आली मैना पिंजऱ्यात आली. सरू, आता मी काय काय करू? जी गोष्ट हा राजन ठरवतो ना, ती गोष्ट हा राजन मिळवतो म्हणजे मिळवतो. मग त्याच्यासाठी मला साम, दाम, दंड, भेद अगदी काहीही करावं लागलं तरी चालेल, काहीही. अगं, कुठे गेली होतीस?
का?
तुला भेटायला तुझी मैत्रीण आली होती, सरिता आली होती.
मला भेटायला की तुला भेटायला?
काय म्हणायचे तुला?
तुला जे ऐकायला आलं तेच म्हणायचंय मला.
किरण, तुला जे काय बोलायचे जरा स्पष्ट बोल बरं.
बोलायचं नाही.
हा.
विनंती करायची आहे तुझ्या पुढे.
विनंती?
हो दादा.
कसले?
आजपर्यंत तू माझ्या कित्येक मैत्रिणीच्या जीवनाशी खेळलास. मी तुला काही एक बोलली नाही, तुझी लहान बहीण म्हणून. पण दादा, आज तुला विनंती करून सांगते, प्लीज सरिताच्या जीवनाशी खेळू नको. अरे, ते एका गोजीरवाण्या मुलाची आई आणि एका सज्जन माणसाची पत्नी आहे दादा.
ओ माझा.